मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र राज्यात सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबतची KYCची प्रक्रिया सुरू झालेली असून अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रमाची परिस्थिती आहे. तर यामध्ये आपण बऱ्याच वेळा ऐकतो की ई पीक पाहणीची अट जी आहे ती रद्द झालेली आहे. तर यामध्ये काय सत्यता आहे यासाठी आपण बघणार आहोत दिनांक 27 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय. तर बघा, या ठिकाणी दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठक झालेली होती आणि त्यामध्ये काही निर्णय घेण्यात आले. जसं की पहिली बाब आपण वाचणार आहोत. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकाची लागवड केलेली आहे व ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेली नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुदेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. तर मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी केलेली नाही, परंतु त्या शेतकऱ्यांची जी नोंद आहे पिकाची, ती जर तलाठी कार्यालयात उपलब्ध असेल तरच अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या तलाठी कार्यालयात जाऊन हे कन्फर्म करायचं आहे की सन 2023च्या खरीप हंगामात तुमच्या सातबाऱ्यावर कुठल्या पिकाची नोंद आहे. जर तुमच्या सातबाऱ्यावर सोयाबीन, कापूस किंवा दोन्ही पिकाची नोंद असेल तर तुम्हाला याबाबतचं जे अनुदान आहे ते मिळणार. तर मित्रांनो, आता 2 नंबरची बाब आपण वाचूया. बघा, ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमती पत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आधार संमती पत्र सबमिट केलेले आहेत आणि पाठोपाठ ज्या शेतकऱ्यांची PM किसान सन्मान निधी या योजनेची eKYC पूर्ण आहे आणि आता त्या शेतकऱ्यांनी जर या जे नवीन पोर्टल आहे कापूस व सोयाबीन अनुदानाकरता यावरून जर आधार क्रमांक, मोबाईल नंबर हे वापरून OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून eKYC पूर्ण केली तर अशा शेतकऱ्यांचा जो अनुदानाचा निधी आहे तो बँक अकाउंटवर डायरेक्टली जमा करण्यात येईल. त्यानंतर 3 नंबरची बाब आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी महा IT E पीक पाहणी पोर्टलवर संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठीचे मॅचिंग पर्सेंटेज 90% पर्यंत अनुदेय ठेवण्याबाबतची कार्यपद्धती वगळण्यात येत आहे. आणि चौथी बाब आहे, सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वघोषणा प्रमाणपत्र सादर करतील अशा खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुदान असलेले एकूण अर्थसहाय्य वितरण करण्याची कारवाई करण्यात यावी. तर मित्रांनो, या ठिकाणी जे अनुदान आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची सूचना देण्यात आली आहे. धन्यवाद.